मी अरुण घोडके, Shivchintan. आफ्रिकेतील अबेसिना प्रांतातील सिद्धी लोक. हे सिद्धी म्हणजे सागरावरती त्यांचं प्रचंड असं प्राबल्य होतं. सिद्धींचे आरमार म्हणजे मोंगलांचे आरमार नव्हे, तर सिद्धी ही अरबी समुद्रावरील स्वतंत्र आरमारी सत्ता होती. हे सिद्धी लोक मालाचाच व्यापार करत नसत, तर ते गुलाम माणसे विकत असत. किनारपट्टीवरील माणसांना आपली दहशत व दादागिरीच्या जोरावरती गुलाम करीत असत. हिंदुस्थानची माणसे गुलाम म्हणून परदेशात विकण्यात व अनेक अराष्ट्रीय कृत्य करण्यात हे सिद्धी लोक अग्रेसर होते. लोकांना माणसे विकून त्यांच्या बदलात बंदुका, दारुगोळा, लांब पल्ल्याच्या तोफा ते लोक विकत घेत असत. असंही लोकांच्यावरती जुलूम व जबरदस्ती करत असत. त्यांना प्रतिकार करण्याचे सामर्थ्य कोणाच्या अंगी नसे. यावनी सत्ताधारी सिद्धींच्या कृत्याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करीत असत, कारण ते सिद्धी लोक त्यांच्या अंकित होते. त्यामुळे सिद्धींचे चांगलेच फौले. त्यांनी आपले आरमार प्रबल केले व जंजिराच्या किल्ल्याभोवती प्रचंड सुरक्षित अशी संरक्षक फळी उभा केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.